नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर झेप्टोमधून मी आणले Sportzero Milton Milton कं मिल्टन कंपनीचं मिनी स्पिन मोप. त्याचे unboxing करूया. तर हे मला तीनशे अडुसष्टमध्ये पडले. तर याची किंमत एक हजार नव्याण्णव रुपये होती. तर त्याच्यामध्ये मला पंच्याहत्तर रुपयाचे स्टील डिस्काउंट भेटला आहे. तर म्हणजे हे चारशे एकोणतीस रुपयाला होतं आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तर ॲडिशनल डिस्काउंट भेटला. त्याच्यानंतर मला हे तीनशे अडुसष्ट रुपयात भेटले. तर चला याची unboxing करूया. तर चला मित्रांनो, unboxing करूया.
खबर बापशाल.
unboxing करूया. तर चांगले स्पिन मॉप भेटले आपल्याला याच्यामध्ये, बघू शकता. तर अशा प्रकारचे स्पिन मॉप भेटला याच्यामध्ये छान. आणि याच्यामध्ये एक दांडी भेटली आहे, तर याला जॉईंट करूया. तीन तीन दांडे.
तेवढं लांब लागतच ना.
तर याला असं इथं काटे असतात. तर मित्रांनो फायनली बसून झालं हे. तर थोडं बसवायला थोडा त्रास झाला नवीन नवीन, तर काही समजत नव्हतं पहिल्यांदा. तर आता बसवलं आहे फायनली. तर हा आपला अशा प्रकारे मॉप तयार झाला आहे. तर आम्ही तुम्हाला मॉपिंग करून दाखवतो आता. तर इकडे आपले हे बकेट आहे, तर हे बकेट भेटले आपल्याला त्याच्यासोबत. याच्यात पाणी टाकायचं. तर याच्यात चला थोडं पाणी टाकून घेऊ. तर पूर्ण आपल्याला पाणी भरायचं नाही, इथपर्यंत थोडं खाली याच्या खाली ब निथळणं असं दोन तीन मग्गे चार मग्गे पाणी ओतायचं याच्यात. तर चार मग्गे पाणी ओतून घेऊन या. तर आपण तुम्हाला दाखवतो थोडी ट्राय करून.
तर मित्रांनो खूप गरम झालं आहे, घाम येतोय.
दरवाजा लावून घेतला अजून.
तर दरवाजा ओपन करून घेतो तोवर मी तिकडे. तर मॉपिंग आणलं आहे मस्त छानपैकी. तर इथे पाणी ओतून घेतोय आपण बकेटमध्ये.
किती वेळ अजून होतो का?
हा होत ना चार मग्गे. बस बस बस, जास्त झालं वाटतं.
हं?
टेकलं नाही पाहिजे फक्त, आपलं पाणी नाही थळलं गेलं पाहिजे.
कुठे टेकत आहे?
नाही टेकत ना.
नाही टेकत.
चला आता ट्राय करून पाहू. धर,
सांडून
पाणी भिजलं,
घ्या ना इकडे, घ्या ना याच्यात.
याच्यात ठेवायचं.
हं.
ठेवलं, खटका ओपन करायचा आपल्याला. खटका ओपन करायचा तरच वर खाली होतंय. पाणी निघत आहे त्याच्यातलं,
दीदी घालू मध्ये मध्ये फिरते काय नाही. बस बस बस.
अजून पाणी आहे त्याच्यात, पूर्ण पाणी निघत आहे ना. निघालं का पाणी? सुक्कं झालं आहे, थोडं बाकी अजून.
फरशी पुसायला एवढंच लागत आहे ना बोललं.
मग चल, आपल्याला असं टाकायचं, नंतर परत लॉक करून घ्यायचं आहे.
झाडलं नाही नका बसू, <laughs> खराब होईन ते. नका ना झाडावं लागन. बस बस, हा बस बस.
असं करायचं मस्त.
<laughs> बघ माझ्याकडे दाखव. असं का?
थांब, हां कर, भिजून घ्यायचं व्यवस्थित.
केवढी घाण घेतली तुम्ही. झाडलं नाही, झाडायचं
सरळ कर ना ते.
काय आहे?
हां सरळ केलं का? <laughs> समजलं नाही पाहिले पाहिले. निघालं का पाणी पूर्ण? चांगलं हे करायचं, दाबायचं.
धन्याचे काम आहे.
बटन जमत नाही शेवटी.
वाकडं कसं काय, सरळ नाही होत का?
होतं ना, वाकायचं आपण तसं बनवून घ्यायचं पहिले, नीट व्यवस्थित ठेवून घ्यायचं पहिले, मग वाढायचं, मग आज साफसफाई करायची.
हम्म. हा. सवय झाल्या होईना, आता पहिल्यांदाच आहे ना हातात त्याच्यामुळं.
हां, नवीन आहे त्याच्यामुळं.
नवीन पण आहे, पहिल्यांदाच वापरते ना आपण.
हां हां.
हे असं आहे. आणि पहिल्यांदाच वापरते, जमून नाही राहिलं. काय बाय खरं दीदी.
तर मित्रांनो, पहिल्यांदाच घेतलं आहे स्पिन मॉप. तर हे बघा घेतलं आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.